मित्रांनो, प्रश्न हा नाहीये की प्रेम तुम्हाला कुठपर्यंत घेऊन जातं, तर प्रश्न हा आहे की प्रेमात तुम्ही कुठपर्यंत जाता.
सो बारा सप्टेंबरला आरपार नावाची एक Marathi romantic drama film release होणार आहे आणि रिसेंटली फिल्मच्या मेकर्सने याचा ट्रेलर ड्रॉप केला आहे.
आरपार चित्रपटाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे lalit prabhakar आणि hruta durgule ही जोडी या चित्रपटाद्वारे आपल्यासमोर येते.
ट्रेलरची सुरुवातच होते एका खूप सुंदर अशा फ्रेममधनं, जिथे एका रेस्टॉरंटमध्ये दोघे जण बसलेत. दोघांमध्ये आता खूप जोराचं भांडण होणार आहे. त्याच्या जस्ट आधीची स्टेज.
आरपार नावाच्या मराठी फिल्मचा ट्रेलर बघून खरंच मला असं वाटत आहे की बऱ्याच वर्षानंतर एक असा मराठी रोमॅन्टिक सिनेमा पाहायला मिळणार आहे, जो प्रेझेंटेशन, कॅरेक्टरायझेशन, स्टोरी टेलिंग आणि म्युझिकच्या बाबतीत भाई टॉप क्लास आणि फर्स्ट क्लास आहे.
आणि मुख्य म्हणजे गुलराज सिंग म्युझिकल असं म्हटलेलं आहे चित्रपटाला, कारण तुम्ही बघितलं असेल की आतापर्यंत चित्रपटातली अनेक गाणी ही प्रदर्शित झालेली आहेत आणि वेगवेगळ्या जॉनर्सची गाणी आपल्याला बघायला मिळतात.
यामध्ये तुम्हाला वेड्यासारखं प्रेम करणाऱ्या दोन जीवांची प्रेमकथा बघायला मिळणार आहे मित्रांनो.
अँड मोस्ट इम्पॉर्टंटली या फिल्मचं डायरेक्शन, सिनेमॅटोग्राफी आणि ओव्हरऑल प्रोडक्शन क्वालिटी सुद्धा खूप सुंदर वाटत आहे. सो ओव्हरऑल फिल्मचा ट्रेलर मला एकदम दिल के आरपार वाटला.
मी आधी म्हटलं होतं टीजर पाहता क्षणीच की हा चित्रपट सगळ्या चित्रपटांना मागे टाकणारा ठरणार आहे. बारा सप्टेंबरला आरपार हा चित्रपट रिलीज होतोय. आरपारचं ट्रेलर अतिशय कमाल आहे, अतिशय सुंदर आहे, उत्कृष्ट दर्जाचं आहे आणि हा आहे नव्या पिढीचा नवा सिनेमा.